गटाशी जुळणारी संख्या ओळखा. प्रश्न आहे 144, 81 आणि 576 हा एक संख्यांचा गट आहे. या तीन संख्यामध्ये काहीतरी सहसंबंध आहे आणि या संख्यांच्या गटाशी जुळणारी आपल्याला संख्या पर्याय 1 35, पर्याय 2 728, पर्याय 3 99 आणि पर्याय 4 257 यामधून शोधायचे आहे. तर आपण थोडं निरीक्षण केलं की 144 हा 12चा वर्ग आहे, 144 आहे 12चा वर्ग, 81 आहे 9चा वर्ग, 576 जो आहे तो 24चा वर्ग आहे. आता आपण चार पर्यायामध्ये एक पूर्ण वर्ग संख्या शोधणार आहोत. 35 कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, 728 कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, 99 कोणत्याही संख्येचा वर्ग नाही आणि 257 हा सुद्धा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. आता आपल्याला थोडं लॉजिक बदलावं लागणार आहे, थोडा आपला विचार करण्याची पद्धत आहे ती आपल्याला थोडी बदलावी लागणार आहे. काय नक्की उत्तर येणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन ट्रिक्स तुम्हाला माझ्या चॅनलमधून व्हिडिओमधून पाहता येतील. तर पहा, आता वर्ग करण्याचा जो आपण विचार केला किंवा वर्ग संख्यांचा विचार केला तो सोडून द्यायचा. तर पहा, 144 म्हणजे काय, तर 1 अधिक 4 अधिक 4 बेरीज केली तर ती येते 9. 81 म्हणजे काय, 8 अधिक 1, 8 आणि 1 9. आणि 576 म्हणजे काय, 576 बरोबर 5 अधिक 7 अधिक 6, तर 6 7 13, 13 5 18. आता जी काही बेरीज आलेली आहे, प्रत्येक संख्येमधील अंकांची जी काही बेरीज आलेली आहे त्या बेरजेला 3ने निशेष भाग जातो, 3ने किंवा 9ने निशेष भाग जाईल. मग आता पर्याय पुन्हा पाहूया. 35ला 3 किंवा 9ने भाग जाणार नाही, 728लाही 3ने निशेष भाग जाणार नाही, 99ला मात्र 3नेही निशेष भाग जाईल आणि 9नेही निशेष भाग. 99 म्हणजे पहा, 99 म्हणजे 99 बरोबर 9 अधिक 9 बेरीज आली 18. 3नेही निशेष भाग जाईल आणि 9नेही निशेष भाग जाईल, म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 99 हे आपलं उत्तर असणार आहे. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.